मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 14वा हप्ता कधी येणार? जाणून घ्या ताजे अपडेट. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना 14वा हप्ता कधी जमा होणार? पात्र महिलांना सप्टेंबर आर्थिक मदतीचा लाभ मिळणार का? जाणून घ्या ताजे अपडेट आणि संभाव्य तारखा. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिलांसाठी आर्थिक मदतीचा मोठा आधार ठरली आहे. या योजनेने पात्र पात्र बहिणींना दर महिना 1500 रुपये थेट त्यांच्या खात्यात जमा केले जातात. या योजनेमुळे घरगुती खर्च, मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी आणि दैनंदिन गरजा पूर्ण करण्यात अनेकांना दिलासा मिळतो. 14व्या हप्त्याची उत्सुकता. सध्या महिलांमध्ये 14व्या हप्त्याची मोठी उत्सुकता आहे. मागील 13 हप्ते वेळोवेळी वितरित झाले असून सरकारकडून पुढील हप्ता कधी जमा होणार याची अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही. मात्र आर्थिक विभागाकडून मिळालेल्या संकेतानुसार पुढील काही आठवड्यात हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवली आहे. मैत्रिणींनो, लवकरच 14वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. काळजी घेण्याची गरज नाही आहे आणि 14वा आणि 15वा हे दोनही हप्ते तुमच्या अकाउंटला येणार आहे. मागील हप्त्याचा अनुभव. मागील हप्ते बहुतेक वेळा महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात जमा करण्यात आले आहेत. त्यामुळे यंदाही सप्टेंबर महिन्यात किंवा दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात 14वा हप्ता मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. ग्रामीण भागात लाभार्थींना वेळेवर रक्कम मिळाल्याचा अनुभव व्यक्त केला आहे. बँक खात्यात थेट जमा रक्कम. या योजनेअंतर्गत रक्कम थेट लाभार्थ्यांना बँक खात्यात जमा केली जाते. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा दलाल, विलंब किंवा गोंधळ टाळला जातो. लाभार्थ्यांना आपल्या खात्यातील माहिती अचूक ठेवणे गरजेचे आहे. चुकीची माहिती असल्यास हप्ता अडकू शकतो. सरकारची भूमिका आणि तयारी. अचूक ठेवणे गरजेचे गरजेचे आहे. चुकीची बँक माहिती असल्यास हप्ता अडकू शकतो. सरकारची भूमिका आणि तयारी. राज्य सरकारने महिलांना आत्मनिर्भर बनण्यासाठी उद्देश ठरवून ही योजना सुरू केली आहे. 14वा हप्ता सुरळीत मिळावा यासाठी आर्थिक विभागाने बँक आणि जिल्हा प्रशासनाला तयारीसाठी सूचना दिल्या आहे. अधिकृत तारखा लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. लाभार्थ्यांना अपेक्षा. लाखो महिलांच्या नजरा या हप्त्यावर खिळल्या आहेत. घरगुती जबाबदाऱ्या, सणासुदीचे दिवस आणि शाळा कॉलेज खर्च यामुळे 14वा हप्ता लवकरच मिळावा अशी सर्वांची अपेक्षा आहे. अनेकांनी सोशल मीडियावर सरकारकडे लवकर घोषणा करण्याची मागणी केली आहे. संभाव्य तारीख कोणती असू शकते? अधिकृत घोषणा अद्याप झाली नसली तरी सूत्रांच्या माहितीनुसार सप्टेंबर 2025च्या मध्यभागात म्हणजेच 12 ते 18 सप्टेंबरच्या दरम्यान 14वा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. नेमकी तारीख सरकारकडून लवकरच घोषित होईल. निष्कर्ष आणि सूचना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिलांना मोठा आधार आहे. 14व्या हप्त्याचे अधिकृत घोषणा होईपर्यंत लाभार्थ्यांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. फक्त सरकारी संकेतस्थळे आणि अधिकृत जाहिरातीवरच विश्वास ठेवा. मैत्रिणींनो, काळजी करू नका. 14वा आणि 15वा हप्ता लवकरात लवकर तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. तर चला, पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माहीत पडेल की 14, 15वा हप्ता कधी येईल.